आज मी तुम्हाला एका नवीन स्कॅमबद्दल सांगणार आहे की जो नुकताच आमच्या ऑफिसमध्ये आमचे कलिग आहे त्यांच्या बहिणीबरोबर घडलेला आहे. ह्या स्कॅममध्ये स्पेसिफिकली लेडीज ज्या आहेत त्यांनाच टार्गेट केलं जातं. आता जर त्यांच्या माहितीप्रमाणे सांगायचं झालं तर असं होतं की कॉल असा येतो की तुमच्या मिस्टरांकडून मी साडेबारा हजार रुपये जे आहेत ते मी घेतलेले होते, पण त्यांचं गुगल पे चालत नाही आहे आणि मला ते द्यायचे आहेत, त्यामुळे मी तुमच्या गुगल पेला ती अमाऊंट देतो. म्हणून ते पहिला दहा हजार रुपयेचा एक मेसेज पाठवतात. दहा हजार रुपये आले सांगतात, फोन चालूच ठेवतात आणि नंतर परत अडीच हजाराच्या ऐवजी दुसरा मेसेज जातो पंचवीस हजाराचा आणि ते बोलतात की नाही, आमच्याकडून चुकून एक शून्य एक्स्ट्रा लागलं गेलं आणि आता तुम्ही काय करा, प्लीज मला माझे बाकीचे जे पैसे आहेत ना ते परत मला गुगल पे थ्रू करा. आणि ते आपल्याला बोलण्यामध्ये एवढे गुंगून ठेवतात आणि एवढं जेन्युइन बोलतात की लोकांना त्याचा विश्वास बसतो आणि भरपूर लोक हे याचे बळी पडले आहेत आणि गुगल पेला ते बाकीचे अमाऊंट ट्रान्सफर करतात आणि ते फसले जातात, कारण ॲक्च्युली त्यांच्या गुगल पेला काहीच अमाऊंट आलेली नसते. आता ओळखायचं कसं, तर सगळ्यात पहिला तो जो मेसेज असतो तो मेसेज त्यांनी ड्राफ्टमध्ये तयार केला असतो. तो मेसेज एका मोबाईल नंबरनी जातो, कुठलाही बँकेचा मेसेज हा मोबाईल नंबरनी जात नसतो. दुसरी गोष्ट, त्याचा अकाउंट नंबर असतो, ते स्टँडर्ड काहीतरी अकाउंट नंबर त्यांनी टाकलेला असतो. तुमचा अकाउंट नंबर चेक करा की त्या अकाउंट नंबर तो नॉर्मली मॅच नसतो. आणि ते बेसिक इन्फॉर्मेशन घेताना तुमचं नाव, तुमच्या मिस्टरांचं नाव जे आहे ते पहिलाच सांगतात की जेणेकरून तुमचा त्यामध्ये विश्वास बसावा. पण हे पहिला तुम्ही क्लिअर करा की नक्की जर कोण असा scam करत असेल, तुम्हाला असा फोन आला, तुमच्या गुगल पेच्या अकाउंटला जाऊन नक्की माझा बॅलन्स किती आहे तो कन्फर्म करा. आणि दुसरी गोष्ट, जर असं कोण जबरदस्ती म्हणत असेल, नाही नाही तुम्ही फोन चालूच ठेवा आणि मला पैसे तुम्ही ट्रान्सफर करा, याचा अर्थ ओळखून जावा की ते तुमच्याशी फ्रॉड करू इच्छित आहेत आणि लवकरात लवकर गडबड करून तुम्हाला ते पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडतात. त्या तिथेच तुम्ही तो कॉल आहे तो डिस्कनेक्ट करा आणि मग तुमचे बॅलन्स चेक करा आणि त्यानंतर तुम्हाला कळेल की हा एक मोठा scam आहे. अशा स्कॅमपासून तुम्हाला जर वाचायचं असेल तर थोडं सतर्क राहायला लागेल आणि असे व्हिडिओज जे आहेत हे तुम्ही तुमचे नातलग, तुमचे मित्रमंडळी यांना शेअर करा, जेणेकरून अशी माहिती त्यांच्यापर्यंत पण पोचेल आणि ते सुद्धा अशा स्कॅमपासून वाचू शकतील.